तुमचं बाळ जर खात नसेल तर थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून काढताना तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता किंवा मग दूध पण टाकू शकता. अजून मी विहांशला दूध सुरू नाही केलं आहे, कारण प्रत्येक बाळाला दूध. हॅलो नमस्कार, welcome back to my channel. आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे.
विहांश इथे खेळतोय, साईनाथ पण आहे. आणि आता काल आपण काय काय आणलं ते मी सांगते. नॉर्मल गोष्टी आहेत, इसेन्शियल.
ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल तर काल रात्री आम्ही बाहेर गेलो, थोडंसं सामान आणायचं होतं, अगदी कॅज्युअल इसेन्शियल जे घरी लागणार आहे ते सगळं. तर आज दाखवते मी काय काय आणलं होतं. आणि आज आहे रविवार, सकाळी उठायला भयानक उशीर झाला, नऊ वाजता उठलो सगळेच. तर आणि सकाळी आठ वाजता साईनाथला डॉक्टरांनी बोलवलं होतं, ते पण थोडंसं लांब पडलं आणि तो साडेनऊ वाजता गेला आहे हॉस्पिटलला. आता मिस्टर आणि साईनाथ दोघंही गेले, बघूया आज त्याला सुट्टी देतील, त्याच्या पेशी वगैरे वाढल्या असतील तर. जर पुन्हा काही प्रॉब्लेम वाटला तर परत ॲडमिट करावं लागणार आहे, कारण आज रिपोर्ट करणार आहेत आणि उद्या त्याचा बर्थडे आहे, तर I hope तुला त्याला आज करतील, सुई काढतील आणि डिस्चार्ज देतील. द्यायला हवा आहे, कारण उद्या केक कट करायचा आहे. चला, काल काय आणलं इसेन्शियल आपलं
थोडासा मोठा पॅक वाटला, दोघांनी मिळून घेतलं ना त्यामुळे लक्षात नाही आलं. त्यानंतर हे महाराष्ट्रीयन काळं वाटण नवीन आले, लाल वाटण, काळं नाही लाल वाटण नवीन आले. बघू याची टेस्ट बघते आणि त्यानंतर मी मोठा पॅक आणते. हे गिफ्टचे गुलाबजामुन आणले, उद्या आज करणार आहे मी. आज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आज कळेल माझी पाककला थोडीशी तुम्हाला इंट्रोड्यूस करते. तर आज करेल, कारण काहीतरी गोड होऊन जाईल आणि ते तर संपलं होतं फ्लोअर क्लीनर, तर तेही आणलं. त्यानंतर हे सूपचे पॅकेट, हे थोडंसं युनिक आहे काहीतरी, पाच आणले होते. आणि हे बघा याच्यामध्ये वेगवेगळे सूप आहेत, हे हे मिक्स व्हेजचं. त्यानंतर Ching's Secret, okay Ching's Secret tomato चटपट, ह्याच्यावरती पण नाव नाही, कॉर्नचं आहे, हां स्वीट कॉर्न आहे. आणि हॉट सोर नोर, हे मिक्स व्हेजेसचं आहे. तर हे पाचही आहेत, कदाचित आज एखादं मी करेल आणि तुम्हाला दाखवेल, किंवा येणाऱ्या काही ब्लॉग्समध्ये एक एक मी करून दाखवेल, कारण सूप मला आवडतं, स्पेशली टोमॅटोचं चटपटवालं सूप. बघूया घरी कुणाला आवडलं तर करेल मी नक्की. त्यानंतर हे त्याच्यासाठी स्पेशली मी गेले होते, कारण ओट्सच्या ओट्सशिवाय सेरेलॅक बनवू शकत नाही. तुम्हाला म्हटलं तर ओट्समध्ये काय काय गुणधर्म आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती असते, जर माहिती नसेल तर सेरेलॅकचा व्हिडिओ पहा, त्यामध्ये मी अगदी
डिटेलमध्ये सांगणार आहे एका एका गोष्टीचं आणि लहान मुलांना कुठल्या वयापासून देऊ शकतो ते सगळंच सांगणार आहे. तर हे ओट्स आहेत आणि चांगले वाटले मला, तिथे भरपूर वेळ मी घेतला हे सिलेक्ट करण्यासाठी, कारण आपण काही खायला घेतलं की ठीक आहे चालून जातो थोडंसं इकडे तिकडे, पण लहान मुलांना म्हटलं की खूप चौकशा. त्यानंतर मॅगीचे पॅकेट्स, कधी कधी आपले घरचे शेवया केल्या तर त्यामध्ये टाकलं की मॅगीचा फील येऊन जातो.
आणि हे पण इम्पॉर्टंट होतं सेरेलॅकसाठी, नाचणी. जेव्हा ह्यांनी पालघरला होते त्यावेळी त्यांनी तिकडून भरपूर नाचणी आणली होती, पण आता इकडे मिळत नाही एवढी, असे पॅकेट्स मिळतात मॉलमध्ये. आणि जर मोकळ्या दुकानातून घेतले तर मग भयानक त्यामध्ये काय काय असतं. यामध्ये सुद्धा आहे थोडासा पालपाचोळा, पण तुम्हाला साफ करावं लागणार आहे. आता हे उडीद डाळ, उडीद डाळ घरी असते पण थोडीशी शिलक्याची असते आणि मग त्याच्यामुळे सेरेलॅक पूर्ण काळं दिसतं, त्यामुळे मग मी हे आणलं आहे अर्धा किलोचा पॅक. आणि त्याचबरोबर आणले हे मटकी, तर मटकीचं होऊन जाईल आपल्याला कधीतरी भाजीला वगैरे. हिंग हिंग पण आपल्याला सेरेलॅकमध्ये टाकायचं, त्यामुळे ते पण होऊन जाईल. एव्हरेस्टचा आहे, एव्हरेस्ट चांगला ब्रँड आहे.
त्यानंतर बिस्किट आणि चॉकलेट्स, एवढं काही महत्त्वाचं नव्हतं. तर चला स्टे ट्यून.
पिलू खोकला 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 खोकला.
आता या ठिकाणी सेरेलॅकसाठीचं सामान आहे बघा. मसूर डाळ घेतली आहे एक वाटी, त्यानंतर ओट्स आहेत दीड वाटी, ओट्स थोडेसे जास्त, त्यानंतर एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी हरभरा डाळ, तीन वाट्या तांदूळ आहेत भातासारखं तीन वाट्या तांदूळ आणि अर्धी वाटी तूर डाळ. तूर डाळ थोडीशी कमी घ्यायची कारण बऱ्याच वेळा गॅस पकडला जातो किंवा मग ती पचत नाही. आणि उडद डाळ एक वाटी आहे आणि साबुदाणा, साबुदाणा दोन ते तीन चम्मच टाकले तरीही चालतो, जास्त नाही टाकायचा, फक्त थोडंसं एक बाइंडिंग येण्यासाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो.
कुकर लावला या ठिकाणी मी. आता स्वयंपाकाची वेळ झाली, बराच उशीर सुद्धा झालाय आणि आज रियांश येणार आहे वापस इथे आणि सेरेलॅकची तयारी पण झाली, तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण मी असं मानलंय, कारण त्याचा वेगळा व्हिडिओ टाकणार आहे मी, तर थोडंसं प्रेझेंटेशन असावं, जास्त मी काय करत नाही, सगळ्यांना माहिती आहे. रेसिपीचा जरी व्हिडिओ असला तरी माझे सगळे भांडी घरातली आणि व्यवस्था पण जी रोज वापरतो तीच असतात, पण हे सगळं एक क्लिअरली तुम्हाला कळावं की मी काय काय वापरले म्हणून ठेवले. तर तो व्हिडिओ नक्की पहा आणि सुरुवात करते आता. आधी मी सेरेलॅक बनवून घेते आणि त्यानंतर आपण बाकीचं. विहांशला मी नेहमी देते बघा, विहांशला नेहमी मी वरण भाताची प्युरी देते, हे मी कित्येक वेळा सांगितलंय. तर हा वरण भात आहे, यामध्ये एक मोठा चम्मच फक्त डाळ टाकलेली आहे जी की व्यवस्थित शिजलेली आहे. आणि त्यानंतर भात आहे जो चार ते पाच चम्मच आहे, तर मी तो मिक्सर ग्राइंडरला लावून घेते पोळ्याला मला. आणि यामध्ये थोडीशी जिरेपूड टाकणार आहे, जास्त नाही, अगदी कमी. आणि जर ओट्स वगैरे खात असेल मुलगा तर त्याला ड्राय रोस्ट केलेले बघा, हे असे ओट्स असतात जे की आता माझ्याकडे ड्राय रोस्ट केलेले पण आहेत, पण हे ओट्स ज्याला थोडंसं अगदी थोडंसं बघा हे किती पातळ असतात, अगदी थोडंसं भाजायचं आणि नंतर एखाद्या कंटेनरमध्ये ठेवू शकता किंवा मग त्याला बारीक करून सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून कशात पण वापरून तुम्हाला खाऊ घालता येईल. कारण छान ओट्समध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असे न्यूट्रिशन्स असतात जे मुलासाठी फायदेशीर असतात. तर यामध्ये एक छोटी चिमूट भरून मी जिरे पावडर टाकली आहे, फक्त ओट्सची प्युरी सॉरी ओट्सची पावडरसुद्धा टाकू शकता. मी अनेक वेळा टाकते पण आज टाकणार नाही आहे. मला हवंय तसं झालंय, पटकन काढून ठेवते. हे क्वार्टरमध्ये कधी लाईटचा प्रॉब्लेम होईल, कधी काय दळल काही सांगता येत नाही. आत्ताशी आमचं फ्रीज दहा ते पंधरा दिवसानंतर सुरू झाले. अजून काय मी या ठिकाणी सेरेलॅकची पण तयारी करून ठेवली सगळं, त्याच्यामुळे सगळं पाणी पाणी झाले किचन ओट्यावर. तसं होईल, स्वयंपाक पण करायचा आहे. आणि ही इतक्याच म्हणजे इतकीच घट्ट आणि इतकीच पातळ मी प्युरी त्याला देते. तुमचं बाळ खूप लहान असेल, सहा महिने आत्ताशी कंप्लीट झाले असतील तर थोडंसं अजून पाणी टाकून तुम्ही प्युरी करू शकता, दूध पण टाकू शकता. पण मी अजून विहांशला दूध द्यायला सुरुवातच नाही केली आहे, कारण दुधामुळं बरेचसे प्रॉब्लेमसुद्धा होतात, कारण दूध पचेलच असं नाही आहे आणि कफ वगैरे खूप होतो मुलांना. त्यामुळं अजून तरी विहांशला दुधाची सवय नाही लावली मी वरच्या. जेवढं ब्रेस्ट फिडिंगमधून जातं तेवढंच, बाकी बाकी हेच. आणि एवढी घट्ट तो खाऊ शकतोय, म्हणजे आता त्याला सवय झाली आहे तर तो खातो व्यवस्थित. पण तुमचं बाळ जर खात नसेल तर थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून काढताना तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता किंवा मग दूध पण टाकू शकता. अजून मी विहांशला दूध सुरू नाही केलं आहे, कारण प्रत्येक बाळाला दूध सूट होईल, पचल असं नाही आहे. आणि दुधाचे खूप साईड इफेक्टसुद्धा असतात, कारण आता डेअरीवरनं दूध येणार आपल्या घरी, तर माहिती नाही काय काय मिक्स करून येईल, त्यामुळे अजून तरी सुरू केलेलं नाही आहे. जर तुमच्या घरचं असेल तर गाईचं वगैरे तुम्ही दूध टाकू शकता नक्कीच. आता तरी माझ्या बाळासाठी मी सांगते की ब्रेस्ट फिडिंगचं जेवढं दूध जाईल तेवढंच, बाकी सगळं मी वरचं खाऊ घालते आणि हळूहळू तुमच्यासोबत सगळं शेअर करते, त्यामुळे तुम्हाला सगळ्याच रुटीन माहिती आहे आता. तर चला थोडंसं थंड झालं की मग खाऊ घालूया.
तर अशा प्रकारे एवढ्या क्वांटिटीमध्ये मी विहांशला वरण भात खाऊ घालते. पण त्यानंतर सेरेलॅक, आता सेरेलॅकचं मी सगळं सामान काढून ठेवलं आहे, त्याला भाजायचं व्यवस्थित, मिक्सरला लावून छान बारीकसर पूड करायची. हे सगळं तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे, कारण आजचा व्लॉग खूप मोठा होईल मग जर ते ॲड केलं तर, म्हणून मग मी तसंच ठेवलेलं आहे ते. आता हा व्लॉग या ठिकाणी थांबवते मी आणि विहांश खेळतो थोडा वेळ इथे, हा झोपला की मग नंतर मी परत सेरेलॅकच्या कामाला लागणार आहे, त्यामुळे याला थोडंसं खेळवते, त्यानंतर खाऊ घालून झोपी घालते. सध्या नाचणीचं जे नाचणी सत्व विकत मिळतं ते सुरू आहे याला, पण नाचणी मी घरी पण आणली आहे. सो ते पण होऊन जाईल. तर चला, आजचा व्लॉग या ठिकाणी थांबवते. उद्या परत ह्याच टाईमला हजर होईल तुमच्यासाठी अजून एक नवीन छानसा व्लॉग घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, स्टे ट्यून आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाकी बाय.